लहुजी शक्ती सेना maharashtra राज्याच्या वतीनं समाजातील अन्याय, जातीय अत्याचार तसंच अनुसूचित जाती जमातींचे हक्क व विकासासाठी महापदयात्रेचं आयोजन करण्यात आलंय. ही पदयात्रा मुंबई येथून सुरू होऊन बारा डिसेंबरला nagpurमधील यशवंत स्टेडियम येथे धडकणार आहे. या पदयात्रेनं amaravati जिल्ह्यातील कौंडिन्यपूर येथून wardha जिल्ह्यात प्रवेश केला.
यामध्ये मातंग समाजावरील अन्याय, अत्याचार, अनुसूचित जाती गटाकरिता एकत्रित असलेले तेरा टक्के आरक्षणाची अ ब क ड नुसार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला देशाच्या सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी न्यायमूर्ती अनंत बदर समितीचा अहवाल तात्काळ स्वीकारून अनुसूचित जाती आरक्षणाचे उपवर्गीकरण लागू करावे. अनुसूचित जातीतील मातंग समाजावरील maharashtra राज्यामध्ये वाढते अन्याय, अत्याचाराला ठोस आळा आणण्यासाठी तसेच गुन्हा तात्काळ जलद गती न्यायालयात चालवण्यात यावे व आरोपीवरती कडक कारवाई करण्यात यावी. क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे अभ्यास आयोगातील शिफारशीची तात्वभर अंमलबजावणी करण्यात यावी. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावे. तसेच साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळास हजार कोटी भाग भांडवल उपलब्ध करून महामंडळ तात्काळ सुरू करण्यात यावं या प्रमुख मागण्यांचा समावेश आहे.
पंचवीस रोजी या एकत्रित आरक्षणाची उपवर्गीकरण करून त्या ठिकाणच्या उपेक्षित, शोषित आणि जे आरक्षणाच्या लाभापासून वंचित घटक आहेत त्यांना न्याय द्यायला सुरुवात केलेली आहे. मात्र ज्या maharashtra राज्याला आम्ही साधू संतांची भूमी म्हणतो, ज्या maharashtra राज्याला आम्ही पुरोगाम्यांचं राज्य म्हणतो, ज्या maharashtra राज्याला आम्ही फुले शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणतो, त्या maharashtra राज्यामध्ये पंधरा महिन्याचा कालावधी का लागतोय आणि एकदा सोडून तीन तीन वेळा या ठिकाणी अनंत बदर जे उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीला एकदा सोडून तीन तीन वेळा या ठिकाणचं सरकार या मुदतवाढ देते. दुर्दैवाने या ठिकाणी सरकार मात्र या मागणीकडे लक्ष दुर्लक्ष करते आणि इथला जो विरोधक आहे तो मात्र या ठिकाणी सरकारला जाब विचारायला तयार नाही आणि इतर समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावरती या ठिकाणी बोलणारा विद्वान मात्र तो आमच्या प्रश्नावर बोलत नाही. तो प्रश्न घेऊन या ठिकाणी सर्व राज्यातील आणि इतरही राज्यातील मातंग समाज nagpurच्या दिशेने निघालेला आहे.